रमेश भाटकर मराठमोळा अभिनेता, त्यांचा आज जन्मदिवस. रमेश भाटकर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर परमवीर ही मालिका येतेच, त्याचप्रमाणे कमांडो. रमेश भाटकर यांना मी अगदी सुरुवातीच्या काळात बघितलं, ते दुनिया करी सलाम या रवींद्र महाजनी आणि अशोक सराफ यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या भूमिकेमध्ये. त्याचप्रमाणे अष्टविनायकमध्ये सुद्धा त्यांची एक सहाय्यक भूमिका होती. अर्थात या झाल्या छोट्या छोट्या सहाय्यक भूमिका, मात्र प्रमुख नायक म्हणून सुद्धा त्यांचे काही चित्रपट आपल्याला बघायला मिळाले. संगीतकार स्नेहल भाटकर हे त्यांचे वडील. रमेश भाटकर यांनी स्वतःची अशी अभिनयाची शैली निर्माण केली. अ, योगायोगानं मला त्यांच्यासोबत एका चित्रपटामध्ये अ, काम करायला मिळालं. पंढरपुरातच या चित्रपटाचं चित्रीकरण झालेलं होतं.